नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
साठी माझा एक प्रश्न आहे. मोहोळ तालुका येथे साहेब, या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे झाले. मुख्यमंत्री साहेबांनी इंडोर्समेंट करून जिल्हाधिकारी साहेबांना कॉल केला आहे की ती कार्यालयाची जी प्रोसिजर आहे ती थांबवावी आणि राजेश कुमार सचिव आपले महसूलचे, त्यांना सुद्धा कॉल करून सांगितले की प्रोसिजर थांबवा. परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं म्हणणं आहे की तसं आम्हाला लेखी स्वरूपात वरून आलं पाहिजे. दादा, या ठिकाणी माझं स्वतःचं गाव पंढरपूर तालुक्याच्या बाउंड्रीला आहे आणि मला अनगर हे गाव माढा तालुक्याच्या बाउंड्रीला आहे. खरं तर दादा, ह्या ठिकाणी एवढा ह्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय केला आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात की आम्ही सर्वसामान्याचं मुख्यमंत्री, सर्वसामान्याचं सरकार आहे. तर दादा, या ठिकाणी सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका मुद्दा या ठिकाणी अपर तहसील कार्यालयाचा आदेश वरून महसूलमधून निघाला अनगर येते.
मुद्दा काय, मुद्दा काय?
अनगर हे गाव आम्हाला पेनूरवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, शेटफळवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, नरखेडवरून मोहोळला यायचं आणि तिथून अनगरला जायचं. दादा, ते कुठल्याही हवेला गाव नाही, मध्यवर्ती ठिकाणी या अधिकाऱ्यांनी दावलेला आहे. तर ते चुकीच्या पद्धतीने दादा सर्वे झाला आहे. दादा, हा इतका महत्वाचा विषय आहे. दादा, येणाऱ्या 8 दिवसामध्ये इथं 100 ते 200 जणांचा बळी जातील.
तुम्ही मंगळवार सोडा, ऐका तर आता उत्तर.
दादा, ते काम तो थांबलं पाहिजे. दादा, तुमच्याकडून मला पालकत्व तुम्ही या तालुक्याचं करता, तुमच्याकडून मला अपेक्षा दादा, एवढंच काम आहे माझं.
ऐका तरी मला उत्तर ऐका ना.
हा.
आपल्याला दोघे म्हणून कमी याच्याकडे मुख्यमंत्र्यांकडे जाऊ. ती 2 वर्षाची त्याच्यावर खरंच आहे त्यांचं म्हणणं की एक लेखी ऑर्डर लागेल, ती घेऊ.
अहो साहेब, लिहून दिला, सही दिलाय.
दादा, लिहून दिलं दादा. कलेक्टर साहेबांना फोन केला दादा या ठिकाणी.
महोदयांनी त्याच्यावरती सही करून लिहिलेलं आहे.
जिल्हा अधिकारी साहेबांना कॉल केलाय, महसूल खात्याला कॉल केलाय. त्या ठिकाणी यशवंत माने जाणून दादा आम्हाला तिकडे जाणार देण्याचं काम केलंय. त्या ठिकाणी दादा आम्हाला हवेला गाव आमचं पालखी महामार्गाला. मी यशवंत माने निषेध करतो, मी निषेध करतो, निषेध. यशवंत माने निषेध करतो, मी निषेध करतो यशवंत मानेचा.
आमचा निषेध आहे. निषेध आहे.
पंढरपूर तालुक्यात माढा तालुका. हा? तू काय सांगायला तू काय सांगायला?
झालं पाहिजे. आम्ही या आमदाराचा निषेध करतो.
पेनूरला येईल करतो. हा? काय सांगतो? काय सांगतोय? निषेध यशवंत मानेचा. निषेध, निषेध, निषेध यशवंत मानेचा. हा पंढरपूर तालुक्यात तू येऊन ठरवणार का आम्ही कुठे जायचं? हा?
निषेध व्यक्त करतो.
100 लोक मरतील तुझ्या दारात येऊन.
सांगितलेलं असताना बाजू
तुझ्या दारात 100 लोक मरतील, 100. या जिल्हाधिकारी साहेबा दारात 100 लोक आत्महत्या करतील.
पोलिसांना बसा, मी जरा मुद्दा सांगतो, बसा बसा.
दादा, एक मिनिट दादा. पंढरपूर तालुक्याची आमची गाव आहे ते.
राजीनामा देतो आमदार, राजीनामा देतो
इकडे अनगरला जायचं.
नाही का तुम्ही आमदार?
मी तुला तू खाली बस बघ. मी बोलतो, तू बस खाली, तू बस खाली. मी बोलतोय, तू कसं बोलतोय मध्ये? मी अध्यक्षाला बोलतो, तुला नाही बोललो, तुला नाही बोललो मी. मी नाही बोललो तुला.
निषेध आहे, निषेध.
यशवंत माने निषेध करतो मी, निषेध इथं या बैठकीत.
निषेध आहे.
हा झाल निषेध तुझा. निषेध बोललो मी, अध्यक्षाला बोलतोय. मी बोललो नाही. आमच्या गाव इकायला काय इंदापूरवरून तू? आमची गाव इकायला काय?
मंत्री महोदय,
आमची गाव इकायला काय तुम्हाला?
तुमच्याशी आहे, त्यांच्याशी नाही.
हा? मी अध्यक्ष महोदयाला बोलतोय. अध्यक्ष महोदय, हा विषय मला एक मिनिट फक्त दादा बोलू द्या. दादा, अतिशय सिरियस विषय, मला बोलू द्या 2 मिनिटं. मला फक्त एक मिनिट बोलू द्या दादा, एक मिनिट फक्त, एक मिनिट, एक मिनिट दादा बोलू द्या.
नाव कशासाठी घेतलं? राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
थांबा दादा, मला एक मिनिट बोलू द्या.
धमक्या का देता तुम्ही?
मी नाव घेतलं नाही, मी नाव घेतलं नाही.
हो, तुम्ही राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
त्यांनी उठल्यावर नाव घेतलंय. मी बोलतोय अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलत नाही कोणाला मी. एक मिनिट, एक मिनिट, सिरियस ऐक दादा, एक मिनिट दादा. दादा, मी टीका टिप्पणी करत नाही.
हो, कोण वैयक्तिक टीका टिप्पणी नाही.
मी अध्यक्ष महोदय बोलतो, त्यांनी बोलायचं नाही ना.
अजिबात नाही.
अध्यक्ष महोदय, मी एक मिनिट दादा, मी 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 कंटिन्यू करतो विषय, ऐका दादा. या ठिकाणी दादा, एक मिनिट
जनतेनं राजीनामा तुम्हाला कार्यालय हलवण्यासाठी दिलंय का?
दादा, तोपर्यंत दादा तुम्ही इथं शब्द द्या, तोपर्यंत त्या ठिकाणी काम चालू होणार नाही म्हणून मला ते शब्द द्या तुम्ही सगळ्या समोर.
हा, ती थांबवा तिथलं.
या जिल्ह्याच्या वतीनं तुम्ही शब्द देता की तोपर्यंत तिथली कुठलीही कारवाई होणार नाही दादा. नाहीतर आम्ही या ठिकाणी दादा आमच्या आत्महत्या करण्याची वेळ आहे दादा या ठिकाणी. आम्ही एवढं सिरियस आहे. अहो, पंढरपूर तालुक्याला पालखी महामार्गाचं गाव आमचं, आम्ही अनगरला जायचं आतमध्ये.
2 मिनिटं थांबा, तुम्हाला सोल्युशन बहुतेक नको आहे.
हा हा दादा, चालतंय, तुम्ही फक्त शब्द द्या मला.